रमजान ईद निमित्त akole तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे व अगस्ती साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांच्या नेतृत्वाखाली akole नगरपंचायतचे नगरसेवक तथा राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष आरिफभाई शेख आणि akole तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष उबेद शेख यांच्या वतीने मित्रपरिवारासाठी दावती शिरकुर्माचं आयोजन करण्यात आले होते. ईदनिमित्त akole शहरातील सर्वधर्मीय समाज बांधवांनी नगरसेवक आरिफ शेख यांच्या निवासस्थानी जाऊन शिरकुर्माचा आस्वाद घेतला. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, अगस्तीचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, माजी नगराध्यक्ष सोनालीताई नाईकवाडी, मौलाना हाफिज मौजूद साहब, मारुतीराव मेंगाळ, महेशराव नवले, विक्रमभाऊ नवले, मुस्ताकभाई शेख, प्रदीप हासे, रेहान शेख तसेच सर्व राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वच मान्यवरांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि शिरकुर्माचा आस्वाद घेतला. अकोले टाईम्ससाठी तेजस सावळे, akole.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole, तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.